नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भोर येथे श्री वेताळबाबा उत्सवानिमित्त वेताळ केसरी हे भव्यदेव ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भोर मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये दोन गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, मथुर विरुद्ध वजीर आणि तेजा या गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडच्या बेताब बादशाह मथुरने व मांगणे तात्यांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरने तोंडावरती निकाल घेऊन गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, या भोर मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये वजीर आणि गिरवीचे तेजाची गाडी देखील खूप सुंदररित्या पळाली. मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरने व सुंदरने विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, मथुरला व सुंदरला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.